नमस्कार. आपल्या सातारा तालुक्यातील देगाव येथील सागर जाधव हे ब्रेनस्ट्रोक ह्या आजाराने डॉक्टर अनिल पाटील यांच्या यशवंत हॉस्पिटल या ठिकाणी त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. पाठीमागच्याच महिन्यामध्ये त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांचा कवटीचा एक भाग त्याच्यात काढून मांडीमध्ये ठेवण्याची जी ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट त्यांची चालू आहे. त्यांची मातोश्री आहेत आणि त्यांचे मित्र आहेत. पाठीमागच्या 2 महिन्यापूर्वी यांच्या दुसऱ्या मुलाचं देखील ब्रेनस्ट्रोकने उपचार चालू आहेत. सलग 2-3 प्रसंग या कुटुंबावर ओढवले असता देखील त्या मुलाची ट्रीटमेंट गिरिजा हॉस्पिटल यादव डॉक्टरांच्याकडे झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आर्थिक चणचण असल्याकारणाने कुठल्या तरी योजनेत बसवून उपचार करावा या भूमिकेतून मित्रमंडळींनी, आमच्या गणेश शेडगेंनी त्यांना यशवंत हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केलं. परंतु त्या ठिकाणी महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये ॲप्रोल मंजूर होऊन देखील 70,000 रुपये मागणी केली. त्याच्यातले 50,000 रुपये त्यांनी दिले त्यांना पहिल्या वेळेला.
नाही. हा, पहिल्या वेळी आपण करणार.
50,000 रुपये त्यांनी घेतलेले हॉस्पिटलने जन आरोग्य योजनेत ॲप्रोल मंजूर असताना देखील ही गंभीर बाब आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की ज्या वेळेला ती कवटी मांडीतून काढून परत डोक्यात बसवायची ती जी ट्रीटमेंट आहे त्या ट्रीटमेंटसाठी त्यांनी बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला याच्यासाठी 70,000 रुपये द्यावे लागतील अशा पद्धतीची मागणी केली. त्याच्यावर नातेवाईक म्हणून आज त्याची आई यांना ह्या क्षेत्रातली कुठली माहिती नसल्यामुळे किंवा घरात एकूण तिन्ही मुलं आजारी असले कारणानं एवढ्या मोठ्या प्रसंगाला सामोरं जात असताना अशा पद्धतीनं जी मागणी होते ही इन्सानियत हैवानियत म्हणूया आपण की कुठल्याही पद्धतीनं माणुसकी नावाचा त्यांच्याकडे अवशेष राहिलेल्या माणुसकीचा. हे झाल्यानंतर माझ्याकडे ही मंडळी काल आली. काल आल्यानंतर सिव्हिल सर्जन साहेबांशी मी संपर्क साधला, परंतु काल माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सातारा दौऱ्यावर असल्यामुळं सिव्हिल सर्जन किंवा कलेक्टर साहेबांची भेट होऊ शकली नाही. आज देखील तशीच परिस्थिती होती. रुपालीताई चाकणकर आपल्या महिला आयोगाच्या चेअरमन या आल्यामुळं कलेक्टर साहेबांची भेट झाली नाही, परंतु सिव्हिल सर्जन साहेबांनी आम्हाला भेट दिली आणि हॉस्पिटल प्रशासनातली जी काही मंडळी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला बोलवलं, त्यांच्यासमोर आमची बैठक झाली. त्या बैठकीत त्यांनी पूर्ण आमची जी मागणी आहे, जे वस्तुस्थिती त्यांनी मान्य केली आणि घेतलेले 50,000 परत घेण्याची कबुली दिली. 50,000 रुपयांनी आम्ही म्हटलं आमच्या पेशंटला तुम्ही तक्रार केल्यामुळं पेशंटचा त्याची आई असेल किंवा कुटुंबियांना धोका वाटतो की आता आम्ही तक्रार केली त्यामुळं आमचा पेशंट तिथं त्याच्यावर ट्रीटमेंट योग्य होईल अथवा नाही. त्यामुळे आम्ही दुसरी मागणी सिव्हिल सर्जन साहेबांना केली की आम्हाला पेशंट इथून डिस्चार्ज करा आणि दुसऱ्या हॉस्पिटलला जिथं महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मोफत उपचार करून त्याच्यावर उपचार करता येईल. तर जीवनतारा हॉस्पिटल डॉक्टर फडतरे यांच्याकडे आत्ता पेशंट शिफ्ट करून आम्ही आलो. तरी आज या निवेदनाच्या माध्यमातून किंवा सिव्हिल सर्जन यांना त्याचं गांभीर्य त्यांच्या पुढं मांडल्यामुळं की या गोष्टीबाबतीतच 2 महिन्यापूर्वीच दिशा समितीच्या मीटिंगमध्ये आपण ऐकलं असेल की याच विषयावरती मी कलेक्टर साहेबांना मागणी केली की सातारा जिल्ह्यामध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या पॅनलवरती फक्त 3 हॉस्पिटल आहेत तालुक्यातली आपल्या, म्हणजे सातारा तालुक्यात. मग सिव्हिलचं संजीवनी हॉस्पिटल असेल, यशवंत हॉस्पिटल असेल आणि आपलं मंगलमूर्ती हॉस्पिटल. तर चांगल्या उच्च दर्जाची ट्रीटमेंट असणारी हॉस्पिटल पॅनलवर का नाहीत हा माझा प्रश्न होता. आणि त्याचं गांभीर्य आता त्यांना समजलं की प्रॅक्टिकली म्हटलं साहेब हे यासाठीच आम्ही प्रश्न मांडतोय. तर आता सिव्हिल सर्जन साहेबांनी त्यांना सूचना केल्या तरीही आता पेशंट ट्रान्सफर केला, परंतु पैसे त्यांनी काही दिलेले नाहीत. आम्हाला आमची तक्रार नाही असेल लेखी द्या अशा पद्धतीची मागणी त्या ठिकाणी हॉस्पिटल प्रशासनाने केलेली आहे. आमची डॉक्टरांची काही थेट चर्चा झालेली नाही, परंतु माझं स्वाभाविक म्हणणं असं आहे की आपल्या माध्यमांच्या माध्यमातून मी सर्व जनतेच्या पुढे ठेवू इच्छितो यासाठी की सातारा जिल्ह्यामध्ये उच्चस्तरीय आपल्याला रुग्णांना सेवा मिळावी त्यासाठी खाजगी असो सरकारी असो या यंत्रणा तितक्या ताकदीनं उभ्या राहावी ही आमची मनोकामना आहे. परंतु हे होत असताना तुमची खाजगी हॉस्पिटल जरी असले तरी त्यांना त्यासाठी काही जे पराकाष्ठा घ्याव्या लागतील त्याच्या तुम्हाला आम्हाला पण माहिती आहे. परंतु ज्या शासकीय योजनामधून गोरगरिबांच्यासाठी ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये 1 रुपयाचीही जर मन दाखवलं तर याच्यासारखं पाप दुसरं कुठलं नाही. त्यामुळं तक्रार करणे हा याच्यातला उद्देश अजिबात नाही. मात्र जी हॉस्पिटल अशा पद्धतीनं गोरगरिबांची पिळवणूक करीत असतील किंवा ज्या लोकांच्यावर अन्याय झाला असेल त्यांना वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांना एक दालन मिळावं, त्यांनाही मार्ग मिळावा, सगळ्या लोकांना ह्या गोष्टी माहीत नाहीत. त्यामुळं आज प्रेसच्या माध्यमातून आपल्या सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून हा संपूर्ण जनतेमध्ये विषय जावा एवढीच आमची प्रामाणिक भूमिका आहे. आणि सिव्हिल सर्जन साहेबांनी तात्काळ या योजनेतून यशवंत हॉस्पिटलला बॅन करून या त्याच्या संदर्भातला प्रस्ताव शासनाकडे सादर करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. जिल्हाधिकारी साहेबांची आमची भेट झाली नसली तरी आम्ही पुन्हा जिल्हाधिकारी साहेबांना उद्या भेटणार आहे. आम्हाला यशवंत हॉस्पिटलचं नुकसान करणे हा हेतू अजिबात माझा नाही किंवा त्या कुटुंबियांचा नाही, परंतु असे सागर जाधव पुन्हा भविष्यात साताऱ्यामध्ये त्यांच्या नशिबी सागर जाधवचे जे आले ते दुसऱ्या कोणाचे येऊ नये ही प्रामाणिक भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी वागलेलो आहे. त्यासाठी मी विशेषतः गणेश शेडगे बोरगावचे जे तो कामाला बोरगावमध्ये या सर्व मित्रमंडळी पैसे करून आम्ही खाजगीमध्ये त्यांचा उपचार करतो. त्यामुळे काल 2 दिवस झाले की 15-20 मुलांचा जत्ता या ठिकाणी त्यांच्या मागे फिरतो. हे सगळं पाहिल्यामुळं, हे सगळं ऐकल्यामुळं मी स्वतः मग सिव्हिल सर्जन साहेबांशी भेटून हा सगळा आत्ता तुम्हाला सांगितलेला हा घटनाक्रम सांगितलेला आहे. तरी आम्हाला यशवंत हॉस्पिटल पूर्ण.